नमस्कार, आपण पाहताय MAHARSHI Digital News. माळशिरस तालुका चेस असोसिएशनची वार्षिक बैठक चेस असोसिएशनचे जिल्हाध्यक्ष तथा खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत अकलूज येथे मोठ्या उत्साहात पार पडली. या बैठकीत क्रीडा क्षेत्रातील योगदानासाठी अनेक मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. यावेळी माळशिरस तालुका असोसिएशनतर्फे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांचा सत्कार करण्यात आला. त्यांच्या मार्गदर्शनाखाली तालुक्यातील क्रीडा आणि बुद्धिबळ क्षेत्राला प्रोत्साहन मिळाल्याचे विशेषतः अधोरेखित करण्यात आले. श्रीराम राऊत याने बुद्धिबळ स्पर्धेत चमकदार कामगिरी आंतरराष्ट्रीय मानांकन प्राप्त केले. या यशाबद्दल त्याचा सन्मान करण्यात आला. याचबरोबर महाराष्ट्र चेस असोसिएशनतर्फे घेतलेल्या प्रशिक्षक परीक्षेत यश मिळवलेल्या अभिजित बावळे, अनिता बावळे आणि कारनाक्षी जाधव यांना गौरविण्यात आले. या नव्या प्रशिक्षकांनी बुद्धिबळ प्रचार आणि प्रोत्साहनासाठी काम करण्याचा निर्धार व्यक्त केला. यावेळी तालुक्यात बुद्धिबळ खेळाला अधिक व्यापक स्वरूप देण्याचा आणि नवोदित खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी विशेष उपक्रम राबवण्याचा निर्णय घेण्यात आला. कार्यक्रमाने सर्व उपस्थितांना प्रेरणा देऊन सकारात्मक ऊर्जा प्रदान केली. यावेळेस संजय राऊत, सरतापे सर, संग्राम भांगे, राम गाडे, प्रभावती लंगोटे आणि इतर मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना खासदार धैर्यशील मोहिते पाटील म्हणाले, चेस केवळ एक खेळ नाही, तर तो जीवनातील रणनीती शिकवणारा महत्त्वपूर्ण खेळ आहे. मला आनंद आहे की माळशिरस तालुका चेस असोसिएशनने बुद्धिबळ खेळाचे महत्त्व वाढवण्यासाठी, प्रसार करण्यासाठी विविध उपक्रम राबवले आहेत. यापुढे देखील माळशिरस तालुक्यातील चेस संघटना मेहनतीने तालुक्यात चेस खेळाचा अधिक प्रसार करतील व खेळाडू घडवतील. महर्षी डिजिटल न्यूजसाठी सागर खरात, अकलूज.